शेतकरी बांधवांसाठी सरकारचे मोठे निर्णय, शेतकऱ्यांना सरसकट अनुदान वाटप आणि आजच्या शेतकऱ्यांच्या 50 झटपट बातम्या. जगातील शक्तिशाली देशांच्या क्रमवारीत अमेरिका पहिल्या क्रमांकावरती, भारताची मोठी झाली पिछेहाट. 25 कोटी देशवासी गरिबीतून बाहेर, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे विरोधकांना लोकसभेत थेट प्रत्युत्तर. कंत्राटदारावर कठोर कारवाई करा, प्रवाशांना येणाऱ्या समस्या दूर होतील. देशभरात एकच टोल एकच टॅक्स राबवण्याची भूमिका. ती फार मोठी घटना नव्हती, चेंगराचेंगरीतील वक्तव्याने हेमा मालिनी या चर्चेत. दोन लोको पायलट गंभीर जखमी, इंजिन आणि गार्डचा डबा रुळावरून घसरला. युपीत दोन मालगाड्यांची समोरासमोर बसली धडक. 70 वर्षीय दलेवाल यांच्या उपोषणाला 70 दिवस पूर्ण. शेतकरी संघटना आंदोलनाला एक नवीन धार देण्याच्या तयारीत, सर्वात मोठं आंदोलन उभारणार. राज्यात गवार 2000 ते 13,000 रुपये प्रति क्विंटल, सांगलीत 3000 ते 6000, तर अमरावतीमध्ये 2000 ते 6000 रुपये मिळतोय दर. सरकारी अधिकाऱ्यांना कार्यालय सोडून जनतेत जाण्याचे फरमान. जिल्हाधिकाऱ्यांपासून ते तहसीलदारांपर्यंत क्षेत्रीय दौरे केले आता सक्तीचे. राक्षेला पराभूत सिद्ध करून 1 कोटी मिळवा, प्रशिक्षक रणवीर पोंगल यांचे आव्हान. महाराष्ट्र केसरी कुस्तीचा वाद रंगला. पुणे जिल्ह्यातील प्राथमिक शाळा आरोग्य केंद्र होणार विकसित, अजित पवारांची ग्वाही. शाळांना अधिक महत्त्व देण्याची त्यांनी दिली ग्वाही. जिल्हा परिषदेकडून आठवड्यात 32,000 घरकुलांना मंजुरी. 100 दिवस कृती कार्यक्रमाअंतर्गत कामांना मिळतोय महाराष्ट्राच्या जिल्ह्या जिल्ह्यातून अधिक वेग. भविष्यात सेंद्रिय शेतीकडे वळावे, कृषीमंत्री Manikrao Kokate. Tiger zone farmer production कंपनीच्या कृषी उद्योगाचं केलंय उद्घाटन. राज्यातील 45 सहाय्यक कक्ष अधिकाऱ्यांची नियुक्ती रद्द. ठरवून दिलेल्या मुदतीत नियुक्ती स्वीकारली नसल्याने ती केली आहे रद्द.
तापमानात वाढ, उन्हाळ्याची चाहूल, मात्र मुंबई कोकणामध्ये थंडीची चाहूल जोरदार वाढण्याची शक्यता. पुढील 3 दिवस थंडी जोरदार. सोयाबीनला आधीच दर मिळेना, आता भरला लुटीचा बाजार. नोंदणीसाठी क्विंटलला 150 रुपये मागणीची दोन्ही फीत होते व्हायरल. 2 लोको पायलट गंभीर जखमी. यूपीत 2 मालगाड्यांची समोरासमोर झाली धडक. अपघात नवीन नाहीत, दरवर्षी असे अपघात होतात, यावरती कार्यवाही व्हावी. मुंबई महापालिकेचे 74,427 कोटी रुपयांचे बजेट सादर. उत्पन्नात 7,000 कोटी रुपयांची वाढ, सर्वसामान्यांना मोठे दिलासे. अलिबागचा पांढरा कांदा बाजारात दाखल. पांढऱ्या कांद्यांचे औषधी गुणधर्म, रुचकर चव आणि औषधी गुणधर्मामुळे पांढऱ्या कांद्याला मागणी. विद्युतीकरणामुळे कोकण रेल्वेची हरित रेल्वे म्हणून ओळख. विद्युतीकरणाने दरवर्षी 190 कोटी रुपयांचा नफा, कोकण रेल्वे नफ्यात. 5 वर्षात 5,000 जोडप्यांनी घेतला घटस्फोट. कुटुंबही तितकेच जबाबदार असल्याचा निर्वाळा. घटस्फोटाचा आलेख वाढतोय, तो कमी करण्याची शक्यता. मागेल त्याला सौर कृषी पंप 100 दिवसांचे उद्दिष्ट 60 दिवसात पूर्ण करू. जवळजवळ 1.5 लाख सौर पंपाचे झाले वाटप. भारतीय शेअर बाजारात उसळी. देशभरामध्ये बजेट सादर केल्यानंतर शेअर बाजाराने घेतली मोठी उसळी. लाडक्या बहिणींच्या घरात जाऊन होणार पडताळणी. सरकार करणार पडताळणी. जर दोषी आढळल्या तर त्यांचे पैसे घेणार परत आणि पैसेही होणार बंद. 27% शाळांमध्ये संगणक नाही. महाराष्ट्रात बोंबाबोंब. संगणकाचा वापर करणारी मुले फक्त 20%. प्राथमिक शिक्षण परिषदेने घेतली सुटका करून. 70 वर्षीय दलेवाल यांच्या उपोषणाला 70 दिवस पूर्ण. शेतातील पाणी पिऊन खानोरी सीमेवर जाणार. शेतकऱ्यांसाठी मोठं आंदोलन उभारणार, माहिती दिली. वीज दरवाढीची टिश्यू कल्चर कंपन्यांना धास्ती. आर्थिक स्थिती बिकट असताना फटका बसण्याची शक्यता. रोपेही होणार महाग, त्यामुळे शेतकऱ्यांना बसणार धक्का. गूळ कारखाने कायद्याच्या कक्षेत आणण्याच्या शिफारशी. प्रतिदिन 100 टनांपेक्षा अधिक गाळप करणाऱ्या गुराळांवर निर्बंध शक्य. सरकारचा सर्वात मोठा निर्णय.
विदर्भातील बाजारात तुरीचा दर 6800 ते 7400 रुपयांवरती. दर हमीभावाच्या खालीच असल्याने शेतकरी संतप्त. नव्या तुरीची आवक वाढली. ऋषी आणि कृषी नसते तर देश केव्हाच संपला असता, श्री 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 रविशंकर. मराठवाड्यातील विदर्भातील शेतकऱ्यांना केलं मार्गदर्शन. साखर उत्पादनात घसरण सुरूच. जानेवारी अखेर 165 लाख टन साखरेचे उत्पादन. साखरेच्या किमती वाढण्याची शक्यता. पीक विमा भ्रष्टाचाराची चौकशी करू, खासदार सुप्रिया सुळे यांच्या प्रश्नावरती केंद्रीय कृषीमंत्री चव्हाण यांचे संसदेमध्ये आश्वासन. कृषी निविष्ठा वितरणात 288 कोटींचा घोटाळा, अंजली दमानिया यांचा धनंजय मुंडे यांच्यावर थेट आरोप, राजीनामा घेण्याचा पुनरुच्चार. शेतकरी मित्रांनो, या होत्या आजच्या शेतकऱ्यांच्या महत्त्वाच्या घडामोडी. धन्यवाद. भेटूया पुन्हा नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत आभार.